नमस्ते मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही ठीकच असणार आहेत. माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
मी निघतोय पालखीकडे. मामा काय बोलता?
ठीक आहे ठीक आहे आता.
आईलू भंडारा उतलाला माझ्या आईच्या पालखीला, आईलू भंडारा उतलाला माझ्या आईच्या पालखीला. एकवीरा आई तुझी पालखी गो पालखी चंदन.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्रत्येक पालखीला पुण्याचे कामही माझ्याकडून चालू असतात. खूप साऱ्या पालखींना मी पाणी वाटप याचं काम करतो हर एक टाईम, प्रत्येक टायमाला. ही बघा आमची पालखी आणि पालखीसोबत कशी मजा मस्ती करत आईच्या आशीर्वादाने पब्लिक चालत चालते. आमच्या मंडळाचे कार्यकर्तेही बघा कसे हसत खेळत आईच्या आशीर्वादाने चालत आहेत.
चला माऊली.
आता आला ना हा पुढचा टर्न आहे असं पोरांना जर सांगितलं तर पोरं खूप मस्ती करत करत हसत हसत चालतात.
वर्षी आम्हाला ही पाणीपुरी खायला आलतो पण बंद झालता शॉप. आता बघू भेटते का नाही पाणीपुरी. मागच्या वर्षी आम्ही आलो,
वर्षी अरे देवा,
मागच्या वर्षी आम्ही आलतो पाणीपुरी खायला. मागच्या वर्षी भेटली नाही पाणीपुरी आम्हाला. यावेळेस पाणीपुरी आहे, यावेळेस आम्ही दाबून पाणीपुरी
अभी मजा आएगा ना.
खाऊ. चला गाईज, तुम्हाला दाखवतो इकडची tasty panipuri.
A few moments later.
संध्याकाळच्या लोकेशनवर आम्ही पोचलेलो आहे.
हे बघा आमचं संध्याकाळचं लोकेशन पालखी थांबवण्याचं खूप मस्त आहे, खूप सुंदर. इथे एक स्विमिंग पूल पण आहे, तुम्ही बघू शकता. पाणी पण खूप सुंदर आहे, पण आमच्यासाठी नाही येते. पुढे तुम्हाला दाखवतो, खूप मोठं गार्डन पण आहे. बघा हा किती सुंदर गार्डन आहे. आम्हाला भेटण्यासाठी एक आमचा मित्र आलेला आहे.
कसा काम आहे? भाई मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही. टाटा टाटा. डॉग्स अँड बू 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 उवासन डॉग्स अँड बू बू.
चुप, बिल्कुल चुप। हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोल?
आचारी आमचं लय बारी, आचारी आमचं लय बारी, आणि वेलेवरी जेवण करताना पुरणाची पोली. क्या बात आहे.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
गाईज हे बघा इथे किती मेहनत करतात आणि तिथं बघा, तू मुझसे प्यार करतीये या नाही करतीये.
तू मेरे से प्यार करती है या नहीं?
मस्त मित्रांनो, आता आम्ही चाललोय पाणी वाटप करायला पालखीवाल्यांना. पालखी आमची अजूनपर्यंत मागे आहे, बघू शकता तुम्ही. आता आम्ही गाईज आहेत खोपोली गावामध्ये. हा खोपोली गाव किती सुंदर आहे बघा तुम्ही. इथे एक काहीतरी फेस्टिवल आहे, इथे डान्स फेस्टिवल आहे तिथे, इव्हेंट. चलो.
हे बघा मित्रांनो, माझी लाडकी वहिनी, हिच्या भावाचा वाढदिवस आहे तर राजचा. तर आम्ही आता केक घेऊन चाललोय संकल्पच्या लाडक्या मामाचा. Happy birthday Raj.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Raj, happy birthday to you, happy birthday.
मित्रांनो, पालखीला आम्हाला एक मित्र भेटला होता, क्रिश का गाना सुनेंगे, त्याचा खास मित्र आहे यो.
खोपोली, लहुजी, डोळवली, केळवली, पळसदरी, कर्जत, भिवपुरी, नेरळ, शेलू, वांगणी, बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर, विठ्ठलवाडी, कल्याण, टापरली, डोंबिवली, ठाणे, नाहूर, कांजूरमार्ग, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा, सँडहर्स्ट रोड, मस्जिद बंदर, मुंबई, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
क्या बात.
नमस्ते मित्रांनो, आता आम्ही आहेत खोपोलीमध्ये. खोपोलीमध्ये आम्हाला एक शॉप दिसले 1000 रुपयात कॉम्बो. तर ते 1000 रुपयात कॉम्बो सोडा, मला एक गोष्ट दिसली. तुम्ही बघू शकता हे बल्ब बल्ब बघा कसे लावले. दिवाळी फेल आहे इथे, दिवाळी फेल. 1000 रुपये कॉम्बो. गुड मॉर्निंग. आता आमची झाली सकाळ. हे आमच्या पालखीचं रूम बघा किती सुंदर आहे. हाय गाईज, आता झालेली आमची सकाळ. आम्ही झालोय फ्रेश बिश. आता आम्ही चाललोय. तुम्ही बघू शकता माझी कडक ड्रेसिंग. आता आम्ही निघालोय अष्टविनायक महडचा गणपती. तुम्ही बघू शकता ब्लॉकमध्ये पुढे अष्टविनायक गणपती. गणपती बाप्पा मोरया.
नमस्ते मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहेत अष्टविनायक महडला. महड गणपती, गणपतीतला पहिला गणपती अष्टविनायकमधला. तुम्हाला पुढे दाखवतोय, चला गाईज, let's go. हे बघा मंदिराच्या बाहेरचं किती भारी साफसूफ आहे, एकदम एकदम मस्त आहे व्ह्यू पण. दुकानं बघा किती सुंदर आहेत इकडे. बघा मंदिराजवळ आम्ही आता पोहोचलेलो आहे आणि माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये तुम्ही बघतच राहा, तुम्हाला पुढे आणखी मी खूप खूप लोकेशन दाखवतोय. चलो let's go.
हे बघा मित्रांनो मंदिर आणि हे बाहेरचं परिसर. आता आम्ही आलोय हॉलमध्ये. हा हॉल बघू शकतो किती भारी आहे आणि किती मोठा आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर आहे अशा तऱ्हेने. आणखी एक मित्रांनो गोष्ट आहे, इथे शंकराची पिंडी सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता मस्त की पिंडी आहे इथे. हे बघा नंदी महाराज, नंदी महाराजांच्या पाया पडलो आता आम्ही. पुढे बघू शकता आता वंदन करून गणरायाला.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह.
आता आम्ही आलेलो आहे गणपतीच्या मंदिरामध्ये.
मंदिराच्या बाहेर आल्यावर तुम्हाला एक आणखी एक गोष्ट दाखवतोय. बघा किती भारी.
हे जय हनुमान ज्ञान गुण सागर.
आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो. आयुष्य आहे तर देवदर्शनाला फिरून घ्या मित्रांनो, नंतर कोणालाच टाईम भेटत नाही मित्रांनो.
ते मित्रांनो, आम्ही आता चाललोय नाश्ता करायला. पहिले खूप भूक लागले. आणि भाऊ, याच्यात काय आहे? मोदक आहेत. गणपती बाप्पाचे आवडते मोदक आहेत. दिसल्यात उकरलेल्या शेंगा आहेत, वालाच्या शेंगा. या बघा, वालाच्या शेंगा शिजल्यान का सांगा ना बाया माझ्या आहे रू मागतन शिजल्यान. दादा बोलला शिजल्यान शेंगा पोटान शिजतील घ्या.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा ले.
आता झालेलं आहे आमचं दर्शन गणपती बाप्पाचं. खूप मस्त दर्शन झालं. तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये कसं आम्हाला दर्शन पण खूप मस्त झालं. त्यानंतर आता तुम्हाला पुढे आम्ही दाखवतो आमची पालखी. तन्नू भाऊला मंदिरामध्ये पाया पडताना फूल भेटला. तन्नू भाऊ बोलतो, करम अच्छे करो, फल तर भगवान देत है. क्या बात है तन्नू.
चांगला चांगले चांगले कर्म करा रे, कर्म अच्छा हो तो सब अच्छा.
ओ my
सब मेरे बड़े बाबा की इच्छा.
क्या बात है. चलो आदेश, एक गाणं होऊन जाऊ दे आता.
अलख निरंजन.
बघा सुटला सुगंध चंदन धावण्याचा, बघा सुटला सुगंध, मला लागला लागला या बडे बाबाचा हो चंद.
तिथे सगळीकडे येणार होतो त्या गोष्टीमध्ये त्याचा मी मानतो, बाकी त्याचा ते वापर काय करून घेतात ना ते आपल्या मग काहीच नाही होत.
मित्रांनो, तुम्ही विचार करत असतील का तनू भाऊ कोणाच्या बाबतीत बोलत आहे. आमच्या पालखीला एकच आमचा खासम खास माणूस आहे, पण तो आता आमच्याशी बोलत नाही. त्या बाबतीत विषय चालू आहे. तुम्हाला त्याचा पुढे फोटो दाखवतो.
मित्रांनो, आता मी घाट स्टार्ट झालोय चढण्यासाठी. तन्नू भाऊ ड्रायव्हिंग करतोय, बघा कशी मस्त रपसप. चला, नेक्स्ट सॉन्ग डीजे.
प्रॉपरली आम्ही खंडाला घाटामध्ये वरती आता आलेलो आहेत. तुम्ही पाहू शकता काय मस्त वरून नजारा आहे. ही खालची दुनिया बघा किती सुंदर दिसते.